नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मराठी भाषा दिनाच्या दिवशीच मराठीत एम ए झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक निर्णय घेण्यात आल्याने ठाणे महानगरपालिका वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. एका बाजूला महाराष्ट्रात मराठी भाषा दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना ठाणे महानगरपालिकेच्या एका निर्णयाने मराठी भाषा दिना दिवशीच मराठीवर अन्याय होत असल्याचा सूर दिसतोय. ठाणे महापालिकेने जाहीर केलेल्या एका परिपत्रकानुसार एम ए आणि तत्सम अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना यापुढे अतिरिक्त वेतनवाढ न देण्याचा निर्णय घेण्यात आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पालिकेने याबाबत स्पष्टीकरण देणाऱ्या परिपत्रकात असं सांगितलंय की सातव्या वेतन आयोगामध्ये शिक्षणावर आधारित अतिरिक्त वेतनवाढी देय असण्याबाबत शासन निर्देश अद्याप प्राप्त झालेला नाही. यामुळे D M G F M, L S G D, M A व तत्सम अभ्यासक्रमासाठी देण्यात येणाऱ्या अतिरिक्त वेतनवाढीबाबत प्रशासनाने अंतिम निर्णय आवश्यक असल्याचे निरीक्षण मुख्य लेखा परीक्षक यांनी नोंदवले होते. या निरीक्षणाच्या अनुषंगाने पडताळणी करण्यात आल्याने आता यापुढे अशा प्रकारचे शिक्षण घेणाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ देता येणार नसल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे यापुढे जे अशा पद्धतीनं शिक्षण घेणार असतील त्यांना अतिरिक्त वेतनवाढ देता येणार नसल्याचं परिपत्रकात नमूद करण्यात आलंय. ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवरील जे अधिकारी कर्मचारी महापालिकेची पूर्व परवानगी घेऊन D M G F M, L S G D, M A व तत्सम अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण करतात त्यांच्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून अतिरिक्त वेतनवाढ दिली जात होती. तसा निर्णय महासभेत घेण्यात आला होता. या निर्णयामुळे पालिकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजी आहे. मराठी भाषा दिनाच्या दिवशीच हा निर्णय घेतल्याने तो मराठी भाषकांवर अन्याय करणारा आणि मराठीच्या अवमानासारखं असल्याचं बोललं जात आहे. मराठी भाषा दिनाच्या दिवशीच मराठी भाषक कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक निर्णय घेण्यात आल्याने ठाणे महानगरपालिका वादाच्या भोवऱ्यात सापडले. एम ए आणि तत्सम अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणारी अतिरिक्त वेतनवाढ बंद करण्याचा निर्णय पालिकेने घेतलाय. महापालिकेच्या परिपत्रकात नमूद केल्यानुसार सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर शिक्षणावर आधारित वेतनवाढीबाबत शासनाच्या सूचना मिळालेल्या नाहीत. त्यामुळे D M G F M, L S G D, M A यांसारख्या अभ्यासक्रमासाठी मिळणारी वाढ यापुढे दिली जाणार नाही. यापूर्वी पालिकेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना महापालिकेची पूर्व परवानगी घेऊन हे अभ्यासक्रम पूर्ण केल्यास वेतनवाढ दिली जात होती. मात्र या नव्या निर्णयामुळे हा लाभ रद्द करण्यात आला आहे.
आज जागतिक मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं ठाण्यात मराठीची गळचेपी होत असल्याची बातमी समोर आली. ज्या कर्मचाऱ्यांनी मराठीतून एम बी एचं शिक्षण घेतलंय त्यांना वेतनवाढ मिळणार नाही असा आदेश ठाणे महापालिकेनं काढला. या विरोधात आता मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला असून अविनाश जाधव यांनी मनपा कार्यालयात आंदोलन केले. मराठी भाषा वाढावी, मराठीतून शिक्षण घेतले जावे यासाठी आम्ही प्रयत्न करत असताना मनपाचा हा निर्णय धक्कादायक आहे. याबाबत मनपाच्या अतिरिक्त आयुक्तांना आम्ही जाब विचारला असं अविनाश जाधव यांनी म्हटलंय. यावेळी मनसेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी थेट अधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन हा जाब विचारण्यात आलाय.
अतिरिक्त आयुक्तांच्या कार्यालयात काय करणार आहे? मराठी भाषा दिन.
आज मराठी भाषा दिन आहे आणि मराठी भाषा दिनी आज ठाणे महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्यांनी एक जी आर काढलाय आणि त्यात मराठी एमबीए वगैरे ज्यांनी केलेलं आहे त्यांना वेतनवाढ मिळणार नाही असा हा जी आर आहे. मला वाटतं आज मराठी भाषा दिन आहे, आम्ही मराठी भाषा वाढावी, मराठीतून मुलांनी शिक्षण घ्यावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि ते मराठीत शिक्षण घेतलंय, एमबीए कंप्लीट केलाय म्हणून जर वेतनवाढ होणार नसेल तर याच्यापुढे कोण घेणार आहे? कुठला कर्मचारी जर पुढे शिकायची इच्छा असेल तर तो एमबीए कसा होणार आहे? सो मी आता अतिरिक्त आयुक्तांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की याच्या बाबतीत निर्णय घ्यावा. त्यांनी आज संध्याकाळपर्यंत याच्या बाबतीत निर्णय घेऊन हा जो काही जी आर निघालेला आहे तो तात्काळ रद्द करण्याचं मान्य केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत या जी आरच्या बाबतीत निर्णय होईल. आणि दुसरा आमचा विषय होता की ठाणे महानगरपालिकेने आज मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम घेणं गरजेचं होतं. कुठल्याही ह्याचे हे हजारो कार्यक्रम घेतात, लाखो करोडो रुपये खर्च करतात, याचा सत्कार त्याचा सत्कार. आज या महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त कर्मचारी अधिकारी वर्ग हा मराठी आहे. या ठाण्यात राहणारा सगळ्यात मोठा वर्ग मराठी आहे. आम्हाला गर्व असला पाहिजे मराठी भाषा दिनाचा. सो असा कुठलाही कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेने घेतला नाही आणि त्याचीच जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. खरं तर प्रत्येक सरकारी आस्थापनाने आज मराठी भाषा दिन हा जोरात साजरा करायला हवा होता, परंतु असं कुठेही ठाण्यात दिस दिसता दिसलेलं नाहीये किंवा महाराष्ट्रात कुठे दिसलेलं नाहीये. बाकीच्या गोष्टीत निवडणुका आल्यावर यांना सगळ्यांना मराठी माणूस आणि मराठी वगैरे सगळं आठवतं, पण ज्या दिवशी आपण मराठी भाषा गौरव दिन हा कोणीच जाहीर केला? महाराष्ट्र शासनानेच केलाय ना, मग त्याची जाण यांना नाहीये का? सो आज बरेचसे कार्यक्रम सरकारकडनं होणं अपेक्षित होतं, पण असे कुठलेही कार्यक्रम या महाराष्ट्रात झाले नाहीत. याच्यावरून एक गोष्ट कळते की सरकारला मराठी भाषेचं वावड आहे.
जर
परत आम्ही यांच्याकडे येऊन बसणार, उद्या यांना पुन्हा आम्ही यांची जागा दाखवणार, पण हे परिपत्रक मागे घेत घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण हजारो शेकडो कर्मचाऱ्यांचे यात नुकसान होणार आहे. ज्याला मराठीवर प्रेम आहे, ज्यांनी मराठीत आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्याच्या बाबतीत जर तुम्ही चुकीचा निर्णय घेणार असेल तर आम्ही देखील तुमच्या बाबतीत चुकीचा निर्णय घ्यायला मागे पुढे पाहणार नाही.
नरेश म्हस्केंनी देखील पत्र दिलंय, प्रशासन लागलेलं आहे, त्यामुळे.
आनंदाची गोष्ट आहे. माझं मत आहे माझं मत आहे सगळ्यांनी पत्र द्यायला पाहिजे. खरं तर तुम्ही जर मराठी आहात आणि तुम्हाला मराठीचा अभिमान असेल तर प्रत्येक पक्षाने दिलं पाहिजे.
प्रत्येक पक्षांनी येऊन यांना जाब विचारला पाहिजे की हा निर्णय तुम्ही का घेतलात.
तो लाच गेली असं वाटतं महापालिका या पद्धतीने.
महानगरपालिकेला लाच कधी होती? ऑलरेडी भ्रष्टाचार करून करून यांनी लाच विकून खाल्ली आहे. आता सांगतात पैसे नाहीये त्यांच्याकडे. पैसे केले काय? महानगरपालिकेचे जे चार चार हजार साडेतीन चार हजाराचं बजेट तुम्ही आम्हाला दरवर्षी दाखवता, म्हणजे पैशाचं करता काय? जर मराठी भाषा दिन सारखे कार्यक्रम करायला तुमच्याकडे पैसे नाहीत असं तुमचं मत आहे, तर मला असं वाटतं की हे दुर्भाग्य आहे.
अ, बस सुरक्षित आहे. आज देखील आम्ही रिअलिटी चेक केला, काय वाटतं अ, ठाणे?
आम्ही आम्ही ठाण्यातल्या विविध बस डेपोना उद्या भेटी देणार आहोत आणि असं कुठलाही प्रसंग, फक्त बस डेपोच नाही तर रिक्षा स्टँड रिक्षा स्टँड असेल, ब टेम्पो स्टँड असतील, अशा विविध ठिकाणी, रेल्वे स्थानक असतील, अशा ठिकाणी याच्यापुढे आमच्या महाराष्ट्र सैनिकांची करडी नजर असेल.
त्याचे तपशील अ, जाणून घेतो. माननीय आयुक्त महोदयांशी पण या संदर्भात चर्चा सकाळी मी केलेली आहे. त्याची वस्तुस्थिती काय आहे या संदर्भात तपासून घेऊ. कशा पद्धत का का- म्हणजे काहीतरी अ, त्यात का- कायदेशीरदृष्ट्या अ, काहीतरी असतील त्यामुळे काढला असेल, पण मी बघून घेतो आणि त्याच्यावर निर्णय आजच्या आज घेतला जाईल.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
पुण्यात शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचाराची धक्कादायक घटना समोर आली आहे. वर्दळीच्या स्वारगेट एस टी स्थानकावर पहाटे साडेपाच वाजता ही धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस आरोपीच्या मागावर आहेत. पीडित तरुणी फलटणला जाण्यासाठी स्वारगेटला आली होती. दत्तात्रय गाडे नावाच्या तरुणानं तिला फसवून अंधारात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये बसवले. यानंतर बसचा दरवाजा लावून तिच्यावर अत्याचार केलाय. हा प्रकार समोर आल्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्वारगेट स्थानकातील ऑन ड्युटी कर्मचाऱ्यांच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. आरोपीवर याआधीही गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते. पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केलाय. गजबजलेल्या स्वारगेट स्थानकावर असा धक्कादायक प्रकार समोर आल्याने महिला सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. नेमकं घडलं काय? तर पीडित तरुणी फलटणला जाण्यासाठी स्वारगेट एस टी बस स्थानकातील बाकड्यावर बसली होती. आरोपीने तिला तिची एस टी दुसऱ्या ठिकाणी थांबली असल्याचं सांगितलं. मात्र माझी एस टी याच ठिकाणी थांबते, तिकडे जाणार नाही असं त्या तरुणीने आरोपीला सांगितलं. तरुणी एकटी असल्याचा फायदा घेत त्या तरुणाने तिला त्याच्या शब्दात अडकवले. स्वारगेट एस टी बस स्थानक परिसरात असलेल्या एका अंधाराच्या ठिकाणी एक शिवशाही बस उभी होती. या ठिकाणी ती मुलगी गेल्यानंतर तिने ही एस टी तर बंद आहे असं सांगितलं. अंधार असल्याने टॉर्च लावून बसमध्ये जा, हीच एस टी काही वेळात फलटणला निघेल असं या आरोपीनं तिला सांगितलं. तरुणी बसमध्ये चढताच मागून तो सुद्धा बसमध्ये शिरला. त्याने तिच्यावर जबरदस्ती केली आणि त्यानंतर तो तेथून पसार झाला. भेदरलेल्या तरुणीने हा सदर घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. पोलीस आरोपीचा शोध घेत आहे.
ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये अ, कामाला आहे ती आणि ती इथून अ, फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी साडेपाच अ, पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती, बस अ, साठी थांबलेली होती ती. तर अ, त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडे न फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे, तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची ब- कुठं जाते ताई असं तिला विचारलं. तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे, तिकडे लागलेली आहे म्हणे. तर ती म्हटली नाही, बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही, तिकडे लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसतीये आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर अ, बसमध्ये अंधार होता म्हणून तिने हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे. त्याच्यानंतर अ, तो आरोपी उतरून गेला, ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे, पण अ, ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली.
काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सीसीटीव्ही फुटेज काढलेले आहेत तिथले. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करतायत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे या संदर्भात. नाही, असं माहीत नसायचा प्रश्न नाहीये तिथं, परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे.
तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात का? पॉईंट आहे आपला पोलिसांचा. त्या सीसीटीव्हीचे आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एस टी स्टँडच्या. अशा बसमध्ये रेप होतो, बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही. तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीम मधले काही लॅप्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत? नेमका दोष कोणाचा आहे, चूक कोणाची आहे? एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची की तिथं सीसीटीव्ही जे आहेत त्याचं मॉनिटरिंग नीट झालं नाही म्हणून पोलिसांची चूक कोणाची आहे?
नाही, पोलिसांचं ऍक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं, पण प्रत्येक बसला जाऊन पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतंय. आणि ही बस आतमध्ये होती, त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो, डेपोमध्ये सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे, तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय, त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरतेय, पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून आलेला नाहीये.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.